मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला जरा किचन आज वेगळं दिसत असेल, मी आज खेडला माझ्या मुलीकडे आले, तर तिथून मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे. तर हे तुम्हाला किचन इकडे सगळं वेगळं दिसत असेल. आता मी आज आपल्याला पौष्टिक लाडू करून दाखवणार आहे. कारण काय होतं, मुलं आपली एका वेळी सगळं काही खात नाहीत, कधी खजूर खातात, कधी बेदाणे खातात. मग एका वेळी हे सगळं पौष्टिक सगळं मुलांच्या पोटात जावं यासाठी मी खजूर, आता त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. हा अर्धा किलो मी खजूर घेतला आहे. त्यानंतर हे दोनशे ग्रॅम बदाम घेतलेत, ह्या शंभर ग्रॅम काळ्या मनुका घेतले, शंभर ग्रॅम काजूगर घेतले, ही पन्नास ग्रॅम खारीक पावडर घेतले आणि तूप एक दोन तीन चमचे तूप लागणार आहे. असं मी एवढं साहित्य घेतलं आहे. आता खजुरानं काय आपल्याला हिमोग्लोबिन वाढतं, खारकेनं आपल्या हाडं मजबूत होतात, बदाम हे बुद्धिवर्धक आहेत, पौष्टिक आहेत. नंतर का काळ्या मनुकानं आपलं पोट साफ होतं, काजूगर हे पौष्टिक, म्हणजे हे सगळं साहित्य असं आहे की हे सगळं पौष्टिक आहे आणि एका वेळी मुलांच्या पोटात जाईल. तर त्याच्यासाठी आपण आता कृती काय करायची ते तुम्हाला दाखवते. आता प्रथम मी काजूगर आणि बदाम हे मी भाजून घेणार आहे. अगदी मी तुपावर नाही, असेच भाजून घेणार आहे, चांगले खमंग असे भाजून घेणार आहे. म्हणजे त्याला लाडू आपले छान खमंग होतात आणि चांगले टिकतातही, खराब होत नाहीत, खवट होत नाहीत. त्याच्यासाठी मी कढईत आता हे काजूगर भाजून घेणार आहे. काजूगर भाजून घेणार, त्यानंतर बदामही भाजून घेणार आहे आणि मग तुम्हाला बाकीची कृती दाखवते पुढची. हे काजूगर आम्ही चांगले भाजून घेतले आणि हे बदाम भाजतीये, हे चांगले आपण भाजून घेणार आहोत. तर बदाम आपले भाजून होत आलेत. भाजायचे म्हणजे एकदम खमंग असं नव्हे, पण म्हणजे चांगले आपले वाटले पण जातात आणि लाडू टिकतो पण, वास येत नाही, खवट होत नाही, म्हणून बदाम चांगले भाजून घ्यायचे. हे बघा, आता कलरही बदामाचा बदलला आहे. असे बदाम भाजून घ्यायचे. यामध्ये आपण गूळ वगैरे वापरणार नाही हो, कारण खजूर एकदम चांगला गोड आहे, त्याच्यामुळे गूळ वगैरे वापरायचा नाही आहे. असे पौष्टिक लाडू मुलांसाठी आपण करूया. दहावी बारावीला मुलं असली की मग त्यांचं खाण्याकडे दुर्लक्ष असतं, मग अशा वेळी एक छोटासा लाडू पोटात गेला, वर एक कपभर दूध गेलं तरी बास होतं. हे बघा कसे फुलले छान आपले बदाम. आता हे मी काढून घेते.
आता हे आपलं थंड होईपर्यंत, हे दोन्ही थंड होईपर्यंत आपण खजूर भाजून घेणार आहोत. तुपावर खजूर भाजून घेणार आहोत आणि नंतर याची मी पावडर करून दाखवते तुम्हाला. आता हा दोन चमचे तूप घालून मी त्याच्यावर खजूर भाजायला घेतला आहे आणि त्या खजुराच्या आपण बिया काढून घेतल्यात. हा बियांचा खजूर होता पण आपण त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता हा छान असा आपण परतून घेणार आहोत आणि नंतर तो मॅश करणार आहोत. भाजल्यावर तो होतोच. मला आता भाजून घेते. दोन तीन मिनटं मला हा भाजायला लागेल. छान भाजून घेते. मला तुपावर भाजून झालेला आहे, तो चांगला मऊ पण झाला आहे. काही वेळा खजूर कडक असतो, मग अशा वेळी तुपावर भाजून घ्यायचा आणि थोडा थंड झाला की त्याचा मिक्सरमध्ये जरा एकदा गिरगिरावून काढायचं की चांगला होतो. आत्ता आपला हा खजूर छान असा मऊ झालेला आहे. हा बघा, आता ह्या आपल्या पावडरही तयार आहेत. ही बदाम पावडर झालेली आहे करून, ही काजूगरांची पावडर आहे, ही आहेच पावडर आणलेली, आणि ह्या काळ्या मनुका. आता आपण काय करणार आहोत, हे सगळं यामध्ये मिक्स करणार आहोत. काळ्या मनुका थोड्या मिक्सरला गरगरावून घेतलेल्या आहेत आणि आता हे सगळं आपण ह्या खजुरामध्ये मिक्स करणार आहोत. चांगलं हातानं मळून घेणार आहोत आणि आपण त्याचे लाडू वळणार आहोत. आपल्याला हे थोडं थंड होणं गरजेचं आहे. तर हा बघा, असा खजूर मऊ व्यवस्थित झाला पाहिजे. हा बघा कसा गोळा होतोय तो, असा छान तुपावर तो परतून घ्यायचा. आपण ह्या सगळ्या पावडरी त्याच्यात मिक्स करणार आहोत आणि हातानं चांगलं मळून घेणार आहोत. पहिल्यांदा ही मी काजू पावडर घातली आहे, त्यानंतर या काळ्या मनुका आहेत, ही खारीक पावडर आहे आणि ही बदाम पावडर आहे. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करणार आहोत. सगळं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आपण त्याचे लाडू वळणार आहोत.
हा बघा, आपला सुंदर असा गोळा हा तयार झालेला आहे म्हणून व्यवस्थित. आता हे लाडू आपले बिन गूळ, म्हणजे साखर नाही आहे, गूळ नाही आहे, काहीही नाही आहे, बिना पाकाचे, बिना साखरेचे, बिना गुळाचे असे हे पौष्टिक लाडू आहेत की हे लाडू आपण मधुमेहींना सुद्धा देऊ शकतो, कोणालाही देऊ शकतो, घरातल्या सिनियर सिटीजनना देऊ शकतो. एक लाडू खायचा, वर दूध प्यायचं का काम झालं. असा हा आपला पौष्टिक लाडू आता आपण सगळे वळून घेणार आहोत. हा बघा किती सुंदर वळला जातोय. एखाद्या वेळी जर वळला गेला नाही तर जर खळखळीत झालं हे सगळं, म्हणजे समजा पावडरी जास्त झाल्या आणि जर वळला गेला नाही तर ह्याच्यात थोडं तूप घालायचं किंवा ते सगळं व्यवस्थित वळलं जातं. आणि हे छोटे छोटेच करायचे, अति मोठे करायचे नाहीत. असे आपले हे बुद्धी लाडू, तहान भुकेचे लाडू, असे हे लाडू आपण वळतोय आता. हे बघा किती छान दिसत आहेत, पण छान ड्रायफ्रूट लाडू. असे हे आपले पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार आहेत. आता हा व्हिडिओ मी कसा केला, मी काय काय साहित्य घेतलं, कसं केलं, ब बदाम किती वेळ भाजले, काजूगर कसे भाजले, खजूर कसा भाजून घेतला, हा तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.